ही सकाळची औषध, ही गुड नाईटची औषध, ही सकाळची औषध माहित आहे तुला?
नाही.
ही सकाळची औषध आणि हे.
अच्छा, दोन औषध घेते का तू?
हा. नंतर
हो ना, मग कसं करू आपण?
गाडीवर सांडून जाईल, इकडे सांडून जाईल, खाली सांडून जाईल, मग गाडीवर अशी सांडून जाईल. मग कसं करू आपण?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चिमुकलीने घातला अक्षरशः घरामध्ये गोंधळ. लहान मुलं म्हणलं की देवाघरची फुलं असतात आणि ते फुलं जेव्हा घरामध्ये खेळत असतात, बोलत असतात, तर घरामध्ये सुगंध घुमत असल्यासारखं त्यांचा आवाज घुमत असतो आणि घरामध्ये आनंद पसरत असतो. तर छोट्याशा चिमुकलीची बडबड काही थांबेना आणि तिच्या आईला बघा ती काय म्हणत आहे. तर औषधाच्या जुन्या बॉटल्या घेऊन ती म्हणत आहे की ही बॉटली सकाळची आहे, ही संध्याकाळची आहे, कारण हे औषध सकाळी प्यायचं असेल, हे संध्याकाळी प्यायचं असेल. तर बघा तिच्या आईशी कशी गप्पा मारत आहे. तर खूप छान बरं का, लहान लेकरं जेव्हा बोलतात तेव्हा घरामध्ये तर आनंद होतोच. पण तुम्हाला या चिमुकलीचा व्हिडिओ पाहून आनंद झाला आहे का नाही, नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.